वाव ए म्हणूनच मी काय बनवलं. मग कशाचा विचार करते का?
अगं परे, मी विचार ह्याचा करते, मला ना वकील बनायचंय.
अगं मम्मी, तू कशाला वकील बनती?
का?
तू पप्पाला काल हरवलेलं ना.
अरे येड्या परे, ती गेम होती, त्यात हरवले होतं मी पप्पाला. मला वकील बनायचंय. आता असा विचार करते मी की पुढं वकिलाचं शिक्षण घ्यावं.
अगं मम्मी, तू वकील बन नको, मला एक आयडिया आहे.
कशाची आयडिया?
तू पप्पाला म्हण आपण एक गेम खेळू.
हम्म.
मग पप्पा म्हणते बरं चल खेळू.
हम्म.
मग तू हरव पप्पाला.
पप्पाला हरवय?
हं.
अगं पप्पा तुझं नेहमीच हारतेत.
हरव.
हं.
काय चाललंय बा मायलेकीच?
अहो, ही म्हणती की पप्पा बरं गेम खेळ आणि पप्पाला तू सारखी हरव. हम्म.
सारखं सारखं हरायला काय?
हम्म.
<laughs>
आता ह्या वेळेस का नाही तुलाच हरवतो मी.
हम्म. मला तुम्ही राहू द्या.
हा. हा.
बरं, पण ऐका की.
काय?
मी असा विचार करते की मला वकील बनायचंय, त्याचा अभ्यास शिकावा म्हणते आता.
हं. वकील?
हां.
मस्तक बिस्तक फिरलंय का तुझ्या आईचं? हं?
काय माहिती मला तर.
काय आता आपल्याला दोन लेकरं झाले ते आणि तुला वकीलच आता व्हायचंय.
काय मस्तक फिरलंय ग? हम्म. मग काय?
आता आपलं वय निघून गेलं, कशाला त्याचा नाद करावा?
माझं वय निघून गेलं. कोण म्हणतं वय निघून? बाबावर माझ्या चेहऱ्यावर किती टवटवी आहे, एकदम शिकायसारखी दिसते मी, पोरींमधल्यासारखी, कॉलेजमधल्या.
ऐ ऐ ऐ, तिथं टवटवी ती दावायचं नसतं, तिथं मेंदू लावावा लागतो, मेंदू.
तेवढा मेंदू आहे माझ्याकडं.
हा, तेवढा मेंदू आहे.
हम्म.
तिथं वकील जर बनलं का नाही तर तिथं असे वाकडे तिकडे प्रश्न विचारावे लागतात पुढच्या त्या आरोपीला, तेव्हा ती खरं बोलतो.
हम्म. अव कसले बी वाकडे तिकडे प्रश्न विचारू शकते मी.
हा.
आणि त्या पुढच्याने जरी मला वाकडे तिकडे प्रश्न विचारला ना, त्याचं असं उत्तर देऊ शकते.
बर, एवढा कॉन्फिडन्स?
हां. हो.
अरे देवा. बरं तू म्हणते ना तर मी बी असाच एक वाकडा तिकडा प्रश्न विचारतो, मग नंतर वकील बन.
विचारा. हम्म.
हा, मग वकील बनशील का तुला जजचीच गरज आहे ते बघू आपण. हा? गेल्या वेळेस तू मला 400ला घोडा लावला ना, आता तुला 400ची शरद.
विचारा विचारा. हां. बर.
हा, 400ला घोडा लावला ना, ते 400 आता त्याची तेवढीशी शरद माझं माझ्या घरी तरी येत्यात.
हम्म. तुम्ही हरता प्रत्येक वेळेस.
एका एका माणसाची विधवा आहे, हा, आणि त्याला छोट्या बहिणीसंग लग्न करायचंय, बरोबर आहे.
हां. हां. हं.
मग हे लिगल आहे का अनलिगल आहे? आणि जर समजा त्याने छोट्या बहिणीसंग लग्न केलं त्या विधवेच्या, तर प्रॉपर्टी कोणाच्या नावावर करायची किंवा कोणाच्या लिगली प्रॉपर्टी कोणाच्या नावावर गेली पाहिजे?
हं. हं. अहो, लग्न करू शकतो, कारण का त्याला छोटे छोटे पहिले त्या बायकोची लेकरं ही असते नी, पुन्हा आई वडील असून मग सांभाळून ही करू शकते सांभाळायसाठी, पुन्हा आईची बापाची ते सेवा होऊ शकते.
हां. हां, आहे ती की. हां. हां. हां.
मग लग्न केलं तर काहीच हरकत नाही.
बरं बरं.
हां, आणि प्रॉपर्टी त्या लेकरांच्या आणि त्या बायकोच्या नावावर करायची.
हा का? हा का?
हां.
लिगली?
हां, लिगली.
आणि त्याची बायको पळून गेली तर?
नसती जात तशी. एवढी मोठी प्रॉपर्टी नावावर करते म्हणल्यावर कशी जाईन पळून?
आणि आई बापाला नाही सांभाळल्यावर?
अहो, सांभाळत असती, प्रॉपर्टीसाठी सांभाळत असती.
तर काय घेऊन बसली आता? प्रॉपर्टी तिच्या नावावर गेली, ह्याला गेलीच पळून तर काय करायचं?
तसं नसतं, तसं नसतं, प्रॉपर्टीसाठी सांभाळत असते.
हा? मग तुझ्या म्हणण्यानं प्रॉपर्टी तिच्या नावावर करायला पाहिजे, बारक्या बहिणीसंग लग्न केलं.
हां हां.
एक काम करतो, रोज बदाम खाजा 5-6,
काय? का?
म्हणजे जरा मेंदू गांजलेला निघल. गेल्या वेळेस ती उगं ती कुठला तर तो व्हिडिओ बघितला, त्याच्यामुळे तुला चांगला चान्स घावला.
हम्म. हम्म.
हा, मला वाटलं तुला माहितीच नसेल ती गोष्ट, पण तू ऑलरेडी ती सगळ्या गोष्टी केल्या होत्या, त्यामुळे तुला लगेच माहिती झाली असं आहे तसं आहे. म्हणून मला 400 माझ्याकडून मारलं ना तो.
हम्म.
मी तुला काय म्हणून नीट ऐकलंस का? आणि लागली वकील बनायला.
काय चुकीचं बोलले मी?
मी काय म्हणतो ते नीट ऐकलं का तू?
काय नीट ऐकलं? नीट कान देऊन ऐकलंय.
एक विधवा आहे, हा, आणि तिच्या छोट्या बहिणीसंग लग्न करायचंय.
हां. हम्म.
ती विधवा म्हणल्यावर त्याचं लग्न झालेलं म्हणजे तो ऑलरेडी मिळालाच ना. विधवा म्हणल्यावर एवढं बी डोकं कळत नाही. मी म्हणतोय तुला की एक विधवा आहे आणि त्या विधवेच्या छोट्या बहिणीसंग त्याचं लग्न करायचं, त्याच विधवा आहे म्हणल्यावर तो मिळालाच ना. एवढं जरा लक्ष देऊन ऐकलं का तुला? सारखं फास्ट बोललो की तू लगेच पुढं गुरफटत गेली. अगं चप्पल मारती ना निघ बाहेर म्हणते नी, आली वकील बनायला.
हो, एवढं बी माझं डोकं खराब नाही.
एवढं माझं डोकं खराब नाही. चल काढ 400 रुपये.
परी, तू सुट्ट करून पैसे आण जा, माझ्या पाकिटातलं 500 रुपये घेऊन ये.
काय?
मोबाईलच्या कवर मध्ये ठेवल्यात, माझ्या ध्यानात आहेत.
मोबाईलचा मोबाईल घेऊन ये माझा,
मोबाईल आण.
कुठं आहे?
चार्जिंगला लावलाय.
पाकिटात नाहीत, मोबाईलच्या कवर मध्ये.
बघितलं होतं ना अगोदर.
हा, माझं लक्ष असतं ना. आता माझं पैसे हल्ल्यात म्हणून ते माघारी कसं घ्यायचं?
हां, नाही घ्यायचे घ्यायचे.
पटकन सुट्टा करून आण, 400 मला दे आणि 100 तुझ्या आईला दे.
हम्म.
काय परी, कशाला आली? काय पाहिजे तुला?
एक बिस्किट पुडा द्या.
परी, कसला बिस्किट पुडा द्यायचा आहे?
अव खायचा बिस्किट पुडा द्या.
बर बर, देतो, चल पैसे दे.
धरा बिस्किट पुडा द्या.
सुट्ट्यासाठी आली ना परी तू? 5 रुपयाच्या बिस्किटला 500 रुपये घेऊन येते. अगं काय का असं करते का सारखंच? सुट्ट्यालाच माझं दुकान दिसतं ना तुला सारखं. दुसऱ्या दुकानात तुझे पप्पा मम्मी जातात रोखणं आणि इथंच येते सुट्ट्याला फक्त तू.
तुम्ही देणार आहेत का नाही मला बिस्किट पुडा?
किराणा भरायचं म्हणलं की तुझ्या आई बापाला दुसरं दुकान दिसतं आहे का नाही? सुट्ट्याला तेवढे इथं येते माझ्या दुकानात. हे नाहीत का सुट्ट्या पैसे माझ्याकडे घेऊन जा तुझं तुझं पैसे.
रुको जरा, सबर करो.
आता तरी देणार आहेत का नाही? आता तरी देणार आहेत का नाही?
काय केलं, बिस्किट फोडलं का? आता तर तुला सुट्ट्या द्यावं लागणार पैसे.
<laughs> No, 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 no. <laughs>
घेऊन जा हो.
चो काय ग कशाला आली परत ते?
डबल आहे.
मग कवा घ्यायची? पटापटा घ्यायची की.
आहे तुझं बघ.
एक तर त्याला माणूस नाही कामाला. ए बोट छेबन पटापट घेते ना? नाही होय का? पटपट घेते ना. त्यांची एकतर बेजारी होती. आता गिराईक गेले की पटकन घ्यायचं. हा बरं का?
हा? तू
I I काय काय औ घेऊ घेऊ
हम्म.
चल चल चल. औ I I न्यायची खुर्ची घरी आपल्या.
हा
चांगली आहे का नाही खुर्ची? हा छान आहे का नाही? झोपाई बी येते खुर्चीवर ह्या. हा झोप.
हा हा
हा उठ नका, झोप.
हा हा.
संध्याकाळपर्यंत येतो मी न्यायला तुला.
हम्म, हम्म.
<laughs> मैं तो नाटक कर रहा हूँ, नाटक कर रहा हूँ.
क्या कर रहा हूँ?
हा.
नाटक कर रहा हूँ.
हाँ,
मॅडमच तिला मारित नाही, व्हिडिओ बघतात म्हणून. <laughs>
आता तरी देणार आहेत का नाही?
आताच नाही. हा बोल, तू बोल.
डग डग डग.
बोलते. हा बोल.
हं हं.
हा बोल. जग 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 जग
नाही.
बोल की. डग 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 डग. कुठं आली तू बाळा?
त्याला ते काय कागदाला त्याला काय वाटायलंय काय माहिती.
हा कुठं आली चिऊ?
बोर.
दुकानात आली. काय खायचंय?
बोर.
बोल की. मुक्की का?
ती लेकर ती लेकरं चालत त्यांच्याकडे बघते ती.
त्या लेकरांकडे बघते होय. हे झाड किती मस्त आहे होय.
हम्म. बसा त्या झाडाखाली जाऊन.
बोल की पिलू. जग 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 जग.
हम्म.
हा.